वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील सम्राट विचार मंचाच्या वतीने मार्गशीर्ष पौर्णिमेचे औचित्य साधून समाजातील विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सामाजिक कार्याबद्दल तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराचे देखभाल व सुशोभीकरण स्वखर्चाने केल्याबद्दल ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादीचे सचिव आनंत इंगळे, रावसाहेब जगतकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर पत्रकारितेतील उत्कृष्ट कार्याबद्दल तसेच प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या बीड जिल्हाध्यक्षपदी वैजनाथ गायकवाड यांची निवड झाल्याबद्दल हा सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या वतीने सामूहिक त्रिशरण पंचशील व वंदना घेण्यात आली. तसेच यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे सचिव हनुमंत वाघमारे सर, RH Bhawale यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक दासू वाघमारे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक विलास रोडे सर यांनी केले. या कार्यक्रमात शिवाजी बनसोडे सर, सुभाष वाघमारे, दिलीप भालेराव सर, बनसोडे साहेब यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, बौद्ध उपासक उपस्थित होते. RHTC news network, Parli.